नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आली आहे मुळचंद मिलच्या शॉपमध्ये. हे शॉप आहे Bajirao रोडवर महाराष्ट्र बँकेच्या अगदी समोरच आणि इथे तुम्हाला अगदी 295 रुपयापासून काठपदर साड्यांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला साऊथ पॅटर्न, टिश्यू सिल्क आणि कॉटनच्या तर इतक्या सुंदर साड्या तुम्हाला आज इथे बघायला मिळणार आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मॅडम.
आज कुठल्या साड्या बघायला मिळणार आहे?
आज तुम्हाला कमीपासून भारीपर्यंत रेंज देण्या घेण्यासाठी ते नवरी वरमाईपासून तुम्हाला बघायला मिळेल व्हरायटी.
काठापदराच्या असणार आहे.
काठपदरमध्ये, ऑफिशियल साऊथ टिश्यू मध्ये वगैरे.
चालेल. सुरुवात करा.
ओके. हे साऊथ टिश्यू कमी रेंजमध्ये छान पॅटर्न आहे. देण्या घेण्यासाठी, स्वतः घालण्यासाठी एकदम सुंदर पॅटर्न आहे. ऑल ओव्हर ब्रोकेटमध्ये साऊथ मध्ये येतो.
साऊथ मध्ये येते.
हे तुम्हाला ऑफरमध्ये बसेल. ही 1500ची 500 ला आहे. याच्यामध्ये कलर, डिझाईन ऑप्शन छान.
ग्रीन लाईट चालू आहे ना?
हो, यांनी छान इंग्लिश कलर कॉम्बिनेशन, डिझाईन वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. ऑफरमध्ये देण्या घेण्यासाठी तुमच्यासाठी एकदम सुंदर पॅटर्न आहे. आणि ब्लाऊज पीस आणि पदर कॉन्ट्रास्ट येणार याला.
आम्हाला याचा पदर वगैरे मिळेल?
हो, मिळेल ना.
पदर आणि ब्लाऊज.
हे बघा.
टिश्यू सिल्कमध्ये आहे ना?
हे टिश्यू सिल्कमध्ये येतं ताई.
अच्छा.
हा कॉन्ट्रास्ट पदर येईल आणि असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल ब्रोकेटचा.
हा ब्रोकेटमध्ये ब्लाऊज.
आणि हो, ब्रोकेटचा ब्लाऊज येईल आणि ऑल ओव्हर साडी भरलेली आहे.
आणि वरती छोटा काठ येणार.
हो, छोटी बॉर्डर आहे आणि कांजीवरम बॉर्डर येणार तुम्हाला याला. पाहू शकता.
वरची बॉर्डर छोटी असते.
कलर आहे. हो.
आणि यामध्ये कलर कसे असणार?
नाही, हा कॉन्ट्रास्ट मध्ये झाला. हो, याच्यामध्ये कलर ऑप्शन मिळेल तुम्हाला.
अच्छा.
खूप सारी व्हरायटी याच्यामध्ये. असे इंग्लिश कलर मिळतील तुम्हाला.
हा त्यातलाच कलर.
त्यातलाच कलर आहे. याच्यामध्ये खूप कलर व्हरायटी बघा.
किती मिळेल तरी साधारण कलर?
कलर मी 7 ते 8 कलर मिळतील तुम्हाला याच्यामध्ये. हो.
यामध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर. आणि ह्याची रेंज काय आहे?
रेंज याची 1500 ला दोन येते हे.
1500ला दोन आहे.
हो, छान पॅटर्न देण्या घेण्यासाठी पण सुंदर आहे.
मस्त आहे.
पाहू शकता. आणि हा एक आहे शिवशाही पैठणी. ही सेल्फमध्ये येते. याच्यामध्ये पण कलर तुम्हाला 5 ते 6 कलर येतील, पण याच्यामध्ये तुम्हाला डार्क कलर मिळेल सगळे. Wine colour, blue colour, maroon colour. छान एक काठ सेम आहे ना सेल्फमध्ये.
काठ सेम असतात.
असं गोल्डन बॉर्डर येणार याला. सुंदर ब्लाऊज आहे आणि पल्लू येणार आहे छान छान. आणि साडी छान आहे ताई, ऑल ओव्हर भरलेली बुट्टा साडीला.
पूर्ण बुट्टी, पूर्ण साडी.
हो.
आणि ह्याचा ब्लाऊज पीस कसा असतो?
ब्लाऊज पीस आता रनिंगमध्ये येणार.
रनिंगमध्ये.
हो, सेल्फमध्ये.
रनिंगमध्ये.
असा ब्लाऊज सेल्फमध्ये येणार याला रनिंगमध्ये.
आणि ह्यामध्ये कलर किती येणार?
कलर याच्यामध्ये 4 ते 5 कलर येणार याच्यामध्ये.
डार्क शेड असणार आहे.
हो.
सगळे डार्क शेड आहेत.
हो.
आणि ह्याची रेंज काय सांगितली?
700ला दोन, 700 दोन, 700ला दोन.
700 रुपयाला दोन आहे.
हो, ऑफर मध्ये
700 रुपयाला दोन साड्या येणार आहेत बघा ह्या.
पाहू शकता. छान आहे, गोल्डन बॉर्डर वगैरे आहे, कपडा पण छान सूत आहे.
एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
हो, देण्या घेण्याला पण छान आहे, स्वतः घालायला पण छान आहे,
देण्या घेण्याला खूपच मस्त.
एकदम छान ताई.
700 रुपयाला दोन किती छान वाटते.
हो, आणि एक आपल्या खाली बघा गंगापट्टू मध्ये हा साऊथ टिश्यू मध्ये आला ताई.
गंगापट्टी
हो, हे 800ला दोन, 400ला एक. याच्यामध्ये पण कलर व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळेल. छान आहे कॉन्ट्रास्ट.
टिश्यू मध्ये येणार आहे.
हो, साऊथ टिश्यू मध्ये.
साऊथ
हा पदर आहे छान आणि असं छान ब्रोकेटचा ब्लाऊज येणार आहे कॉन्ट्रास्ट.
कॉन्ट्रास्ट मध्ये.
त्याच्यामध्ये ते 5 ते 6 कलर ऑप्शन आहे तुम्हाला.
याच्यामध्ये कसे कलर असणार आहेत?
इंग्लिश कलर येणार, पिंक, हो, green, orange colour, pink colour, सगळे इंग्लिश कलर येणार तुम्हाला याच्यामध्ये.
खालचा काढा
छान. हो, कांजीवरमचा बॉर्डर येणार, सुंदर आहे, घाला तशी बसेल पण छान.
खूप छान आहे. आणि हे किती? 400ला एक.
400ला एक. हो,
400.
कलर ऑप्शन पण आहे याच्यामध्ये आहेत,
5 ते 6 कलर.
5 ते 6 कलर आहेत त्याच्यामध्ये. बघा. हा एक आहे बघा टसर सिल्क मध्ये 1050 ला दोन, 550 ला एक. छान आहे हा सिल्वर बॉर्डर मध्ये.
सिल्वर मध्ये येणार आहे ना.
हो, टसर सिल्क मध्ये छान आहे ताई. ऑल ओव्हर भरलेली आहे, कपडा पण छान आहे.
आणि ह्यामध्ये शेड कसे असतात?
शेड सगळे तुम्हाला डार्क पासून लाईट कलर पासून सगळे 10 ते 12 कलर ऑप्शन आहे त्याच्यामध्ये.
अच्छा.
ओके, हा पदर येणार रनिंग मध्ये आणि सेल्फ मध्ये ब्लाऊज आहे. साडी एकदम लाईट वेट आहे कॅरी करायला, एकदम लाईट वेट.
आणि एकदम लाईट वेट, म्हणजे ऑफिसला पण चालेल,
ऑफिस वेअर हो, तर छोट्या मोठ्या फंक्शनला पटकन घालून गेलं तशामध्ये पण वेअर करू शकता तुम्ही.
इझिली कॅरी करा.
येस, आणि घातली की एकदम रिच वाटते ताई साडी.
आणि कलर पण छान आहे ना.
कलर पण छान आहे त्याच्यामध्ये, blue colour, light pastel colour आहे बघा. हा पण छान आहे सॉफ्ट सिल्क मध्ये. हे 490 ची 295 ला ताई फक्त ऑफर मध्ये. सॉफ्ट सिल्क देण्या घेण्यासाठी छान, एकदम छान आहे. 295 रुपये ओनली फक्त ताई.
फक्त 200.
विथ ब्लाऊज पीस पण आहे याला. कॉन्ट्रास्ट पदर येणार सुंदर. हो,
आणि डिझाईन पण मस्त आहे.
डिझाईन सुद्धा सुंदर ताई. घातली की कोण म्हणणार नाही 300 ची साडी आहे म्हणून.
300 रुपयाला आहे फक्त ना त्या.
ओनली. हो
देण्या घेण्यासाठी खूपच छान आहे.
हो,
आणि ह्यामध्ये पण शेड कसे असणार?
शेड्स आहे सगळे, राणी colour, maroon colour, wine colour, मोरपंखी, दोन्ही शेड्स आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे डार्क लाईट दोन्ही शेड आहे.
प्लस आणि ऑल ओव्हर साडी भरलेली शेवटपर्यंत.
295 रुपये.
295 रुपये ओनली.
आणि आहे का ताई थोडा भारी मध्ये छान आहे आपण टसर सिल्क मध्ये
हा मिक्स मध्ये येतो ना, म्हणजे कलर किती छान येणार आहे,
630 ला. याच्यामध्ये कलर आहेत, कलर पण छान आहे. धूपछाव कलर येणार याच्यामध्ये.
फिरते कलर येणार आहे,
हो सुंदर आहे बघा. याच्यामध्ये तुम्हाला 4 ते 5 कलर येतील बघा ताई. सुंदर आहे. याला पण रनिंग मध्ये पल्लू येणार आणि सेल्फ मध्ये ब्लाऊज येणार.
सेल्फ मध्येच असणार आहे.
हो छान आहे. याचं फॅब्रिक वगैरे एकदम रिच आहे, होम वॉशेबल आहे.
ते साडी आणि कितीला बोलू तुम्ही?
सुंदर आहे. 630 रुपये
मस्त आहे, 630 रुपयाला खूपच छान आहे.
ऑफर मध्ये. हो
यातले सगळे लाईट शेड आहेत का ह्या?
इंग्लिश कलर येणार सगळे.
सगळे इंग्लिश कलर आहे.
धूपछाव ग्रीन कलर, ब्राऊन कलर असं इंग्लिश कलर येणार याच्यामध्ये.
असा कलरच खूप मस्त आहे
हो ऑफिस वेअर मध्ये छान वाटते साडी ही पण, एकदम लाईट वेट.
आणि लाईट वेट आहे शिवाय.
एक छान बघू शकता ऑफिस वेअर तुम्हाला. हे कॉटन सिल्क मध्ये येतं बघा ताई. ही 850 ची फक्त 450 ला ताई.
एकदम मस्त,
हो छान आहे. पण याच्यामध्ये कलर मिळेल तुम्हाला 4 ते 5 पेस्टल कलर मध्ये येणार तुम्हाला याच्यामध्ये कलर. हा सगळे पेस्टल कलर येणार याच्यामध्ये.
सगळे शेड
सुंदर असा पल्लू वगैरे बघायचा आहे बघा,
पदर पण मस्त
छान आहे. 450 ला कलर ऑप्शन मिळेल. सुंदर आहे. बॉर्डर पण छान आहे ताई आणि ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. हो पाहू शकता. हो
आणि ह्याच्यामध्ये रनिंग मध्येच असणार,
रनिंग मध्येच येणार. हो आणि त्याला छान असे गोंडे वगैरे पण आहेत बघा ताई याला.
पण मस्त आहे आणि लाईट वेट आहे शिवाय.
हे बघा. हो ऑफिस वेअर आहे छान.
हे कितीला सांगितले?
450 ताई फक्त.
450 रुपयाला.
हो आता आपण ऑफिसवर हे बघूया व्हरायटी.
पण कॉटन
हो कॉटन लिलन कॉटन मध्ये येतात ताई हे प्रकार. ही पण छान ऑफर मध्ये 1250 ची फक्त 650 ला.
मस्त,
याच्यामध्ये कलर शेड पण सुंदर आहेत ताई, पाहू शकता. हे बघा असे छान इंग्लिश कलर येतील तुम्हाला याच्यामध्ये.
काय कलर मस्त आहे आणि सगळं दोरा वर्क पण
कलर छान आहे, मस्टर्ड येलो पण छान आहे. धागा वर्क पूर्ण हँडवर्क काम आहे.
पूर्ण असं वर्क केलेलं आहे आणि छोटीशी बॉर्डर केलेली आहे.
हो छोटी बॉर्डर आहे, गोंडे पण आहेत. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातलं तर छान वाटेल.
खूपच सुंदर साडी आहे. त्याचा पदर बघायला त्याला ब्लाऊज पीस कसा असेल?
पदर ब्लाऊज पीस रनिंग मध्ये.
रनिंग मध्येच आहे,
हो रनिंग मध्ये जाणार. पण समजा तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातला तर अति छान.
अति छान.
हो डार्क कलरचा ब्लाऊज घातलात ना, हो न्यू पॅटर्न आहे, सुंदर आहे आणि अशी नाजूक बुट्टा आहे ना साडीला, पाहू शकता.
आणि हा न्यू पॅटर्न आलेला आहे ना, पूर्ण साडीवर अशी
ऑल ओव्हर हो शेवटपर्यंत.
लाईट वेट आणि इतकी रिच वाटते ना ही, खूप मस्त वाटते एकदम.
बॉर्डर पण सुंदर आहे याची.
खूपच छान आणि एकदम नाजूक
हो सोबर एकदम छान ऑफिसवर.
ऑफिस वेअरसाठी तर खूपच मस्त साडी आहे.
आणि कलर शेड पण मस्त.
कलर पण शेड येणार तुम्हाला.
लाईट शेड येणार आहे ना?
हो, लाईट शेड येणार याच्यामध्ये.
इंग्लिश कलर पण आहे.
हो.
हा पण एक कलर किती छान, खूपच मस्त आले. याचा आधी नव्हता हा पॅटर्न, हा आता आला.
नव्हता हो, आता नवीन आला ऑफर मध्ये. नेहमी आपल्या व्हरायटी चेंज होते ताई.
याची रेंज काय सांगितली तुम्ही?
650.
650.
हो.
हा पर्सनली मला खूप आवडतो. एकदम छान
पाहू शकता, तुम्हाला पण असं छोट्या फंक्शन घालायला.
घेऊन जाते, किती बरं झालं.
या सगळ्या थोडं आले बघा.
व्हिडिओला आले की.
धागा वर्क मध्ये छान आहे. याला अशी छोटी छोटी वारली प्रिंट आली बघा ताई.
अच्छा.
टिकली वर्क पण आहे आणि धागा वर्कचं काम आहे ताई सगळं. ही 1650 ची तुम्हाला 850 ला बसेल ऑफर मध्ये. याच्यामध्ये 3 ते 4 कलर येणार.
आणि हा पण नवीन पॅटर्न आहे बघा.
हो, पण नवीन पॅटर्न आहे बघा, पाहू शकता. साडी अशी लाईट वेट आहे, कॅरी करायला पण छान आहे ताई.
छान वाटतं. कॉटन मध्येच येणार आहे ना?
हो, लिलन कॉटन मध्येच येते ही पण.
लिनन कॉटन गोंडे असे दिले.
हो. गोंडे पण छान मल्टी कलर मध्ये छान आहे.
आणि
पेस्टल कलर येणार याच्यामध्ये तुम्हाला.
आणि हे पण दोरावर
हो, सगळं दोन नाही, होम वॉशेबल.
होम वॉश आहे. आणि रनिंग मध्येच ब्लाउज आणि पूर्ण साडीवर सेम बुट्टी असणार ही बुट्टी पूर्ण साडीवर असणार.
रनिंग मध्ये जाऊ देणार. सेम बुट्टी हो, ऑल ओव्हर. हो.
ही कितीला सांगितलं तुम्ही?
ही 850 ला ताई.
850.
हो, 1650 ची 850 ला.
आणि हे प्युअर कॉटन वाटते.
प्युअर कॉटन मध्ये येते ताई.
प्युअर कॉटन येणार आहे ना?
हो. छान आहे, घाला तशी बसेल छान. मस्टर्ड किंवा ग्रीन कलरचा ब्लाऊज घातला तर छान दिसते साडी.
हे दोन तीन शेड आहेत त्याचे, शेड.
हो.